इतका घेता व फुगे.
म्हणे माय व बाबल्या इतका घेता व फुगे.
ओ म्हणे माय ओ बाबल्या इतका घेता व फुगे. ओ म्हणे माय ओ बाबल्या इतका घेता व फुगे.
ओ गणे माब्या वाजी राहीना वाजी राहीना.
भाऊ मला भेट्या नाची राहिना.
गणे माब्या वाजी राहीना वाजी राहीना. भाऊ मन भेंड्या नाची राहीना. अरे वाकर रे बाबल्या.
गंड मागो गंड मागो. ए वाकार बाबल्या, ए वाकार गंड मागो गंड मागो. अरे वाकार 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 बाबल्या गंड मागो. ए वाकार बाबल्या गंड मागो वाकार.
यायचं वाकर रे बाबल्या.
इकडे चालू होतं. काय चिलम तोंडाचे होय तिकडं.
चालेल रातभर वाकर रे बाबल्या.
वाकड.
वाकड रे बाबल्या.
ही नाही तिकडं. ते बबल्या.
म्हणजे आम्ही कोणच केला बा.
हागणवाला हागणवाला.
नाही, आर्गन घेऊन गुन्हाच केला बा.
अरे जाहो टॉयलेट, जाहो टॉयलेट.
हा,
घरामध्ये काय करत होती?
तुमच्या काकाला पाहिजे होती.
मावशी, सकाळपासून एक एक लिटर
हा
अगं मावशी, म्हणजे तू काकाला पाहतच होती का?
देत आहे.
बाई, संध्याकाळी एवढे पाहुणे आले माय, दोन तीन लिटर देतो.
हा तुमचा काय दिसू राहिले मी तुमच्या काकाला औषध पाहत होती.
तू तर म्हणे पाहतच होते.
औषधाचं नाव कधी घेणार? कुठे आमचे काका?
एकही पाठ लावून बसेल रे.
हे भीमला पाटला बसले ते.
पाहिलं मात्र कसं रगीत येईल.
ए किती येईल?
काका मावशी,
अगं रंग पांघरून येईल थंडीत.
हा अरे पाहुणे मग रगीत झालं.
ए
नाही ढवळे पटके माय.
मग बाई पाय ना कसा जोड आहे. पाय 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 काय गालाच्या गालात हा करतो ते.
रंगाला रंग. ए असं तर म्हणावा.
हा
रंगाला रंग, शिंगाला शिंग, ठेंगणे ठुसके तसे.
हा
लय भारी जोड शोधला तर.
बाई काकाल्या आवड आहे.
हा
काकाल्या पिंपळगावमध्ये जोड नाही क्रिकेट खेळायला.
कशाला जवानीत असेल आता का वय का काका ते क्रिकेट खेळायचं
काकाच्या वयावर जाऊ नका तुम्ही अजून.
नाही?
नाही नाही, काकाच्या वयावर जाऊ नका.
मग हा
काकाले व्यापारी काकाले ह्या गावात जोड नाही.
काकाला ह्या गावात जोड नाही.
जर कधी जर कधी तुमचे काका ग्राउंड मध्ये घुसले ना,
जर कधी जर कधी आमची काका ए, तोंड आहे का खालवात आहे? ग्राउंड म्हणजे त्याला ग्राउंड, ग्राउंड नाही, ग्राउंड ग्राउंड क्रीडांगण.
हा ग्राउंड हा ग्राउंड छक्की जबकीच आहे अजून पळून गाडीचं.
जर म्हटली तर हे मावशी घे म्हाताऱ्याला पुसून घे.
हा हा ते एवढं उचलायचं नशाल भरलं काय
अगं विचारून घे, बाजारी जाऊ का म्हणा.
जाऊ का हो? अहो तुम्हालाच म्हणते ना बाया का तिथं उन्हाना बी फोंदाना बी घरी राहिले कुरकुर करीत.
काय म्हणता का?
लाईट गेली का पोरं झोपले का?
ए तुला घरचं नाही विचारलं, बाजारी जाऊ का एवढं विचारायला लावलं.
म्हातारं कदरून जायले महाराज नाही म्हणतो.
जाऊ दे. मावशी आजवर गुरुवार बाजार मथुरीचा.
हा मथुरीचा.
आम्ही सगळ्या पोरी सोरी जमलो बाई.
हो.
प्रत्येकीला विचारून घे, माल घेतला काय, नेसला काय.
चला एक नंबर.
ए मावशी, कशा करताना आवाज दिला ग?
उसळ खायला.
ऐ, अगं तू आवाज कशाला दिला?
काय घेतलं काय नेसलं?
मावशी, मला विचारलं.
तुलाच विचारलं बाई.
असं का?
हा.
सांगायला पाहिजे मावशी तुला.
हा.
घेतलं काय, नेसलं काय?
हा.
आहे का नाही?
मग
अंगामध्ये घातलं बाई ब्लाऊज, नवऱ्याच्या नावाला लावली कपाळी टिकली.
बर. नवऱ्याच्या नावाला लागले का?
कपाळी टिकली.
बरं झालं.
गळ्यामध्ये घातलं बाई मणी मंगळसूत्र.
बर.
आणि माल घेतला बाई माठात माठ, तीन माठ घेतले.
तीन माठ घेतली.
हा.
पहिल्या माठात काय घेतलं?
पहिल्या माठामध्ये घेतला बाई खवा.
पहिल्या माठात खवा.
हा.
दुसऱ्या माठात?
दुसऱ्या माठामध्ये लोणी.
दुसऱ्या माठात लोणी.
लोणी.
तिसऱ्या माठात काय?
शेवटचा माठ राहिला बाई. त्याच्यामध्ये घेतला बाई बाजारी चिवडा.
पुरी हो!
हा.
इकडे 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 पळा लवकर.
काय
या पोरीने काय केलं?
काय केलं?